इचलकरंजीतील सुदर्शन युवक मंडळातर्फे सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त यंदाही भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे यंदाही गणेश भक्तांसाठी महाआरतीचे आयोजन करण्यात आले असून यासाठी सर्व भक्तांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाआरतीत सहभागी होणाऱ्या महिलांसाठी मंडळाच्या वतीने विशेष भेटवस्तूंचे वितरण करण्यात येणार आहे. याशिवाय लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला असून त्यातून भाग्यवान अकरा महिलांना सोन्याची नथ, चांदीची जोडवी, भरजरी साडी अशा आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहेत. महाआरतीत सहभागी होणाऱ्या महिलांनी आरतीचे ताट घरून आणावे असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष म्हाळसाकांत कवडे व उपाध्यक्ष धनंजय पोटे यांनी केले आहे.
गणपती बाप्पा मोरया. उद्या दिनांक तीन बुधवार सायंकाळी ठीक साडेसहा वाजता सुदर्शन युवक मंडळाच्या महागणपतीची महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. तरी भागातील व परिसरातील सर्व गणेश भक्तांनी व माता भगिनींनी या महाआरतीसाठी उपस्थित राहायचं आहे. तसेच मंडळाच्या वतीनं येणाऱ्या सर्व महिलांना छोटीशी भेटवस्तू व त्यामधून अकरा महिलांसाठी अ, अ, अकरा गिफ्ट व्हाउचर देणार आहे. त्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून सोन्याची नथ, चांदीची जोडवी, चांदीचं पैंजण, पैठणी साडी असे अकरा बक्षीस दिली जाणार आहेत. त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा मी अशी मंडळाच्या वतीनं आवाहन करतो. गणपती बाप्पा मोरया.